नामदार भरतशेठ गोगावले यांचं ऑपरेशन टायगर सुरूच, पानेगावच्या रहिवाशांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. कडसरी लिंगाणावाडीतील उबाटा युवा सेना शाखा प्रमुख आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. शिवाजी वाळणमधील नागरिकांनी देखील सोडली उबाटाची साथ. आम्ही काम करतोय त्याचा मोबदला आहे, वैयक्तिक लाभासाठी गेलेला ठाकरे गटाच्या नेत्यांबरोबर कोणी जायला तयार नाही. नामदार भरतशेठ गोगावले यांचा हल्लाबोल. आपण कुठपर्यंत नेत्याच्या मागे धावायचं, आता आपण विकासाच्या प्रवाहाला मिळायचं. करसडी लिंगाणावाडीतील नागरिकांनी ठाकरे गटाच्या नेत्या स्नेहल जगताप यांच्या पक्षबदलू भूमिकेवर केली नाराजी व्यक्त. शिवसेना पक्षाच्या वतीनं ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं आणि हे ऑपरेशन टायगर महाड मतदारसंघ मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री यांनी आपल्या मतदारसंघात ऑपरेशन टायगरचा धडाका सुरू केला. दररोज कोणत्या ना कोणत्या गावातील नागरिक शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. त्यातच महाड मतदारसंघात ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबत नाही. ठाकरे गटाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत सुनील तटकरे यांचा हात धरला आणि राष्ट्रवादीत दाखल झाले. मात्र हे मतदारसंघातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पचनी पडलं असं दिसत नाही. आता दररोज ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना पक्षात मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली दाखल होत आहेत. असाच एक पक्षप्रवेश काल हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर महाड मतदारसंघातील पाणी गावातील कडसरी लिंगाणावाडीने प्रवेश करत घडलाय. जवळपास संपूर्ण कडसरी लिंगाणावाडीनं नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासाच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत ठाकरे गटाची साथ सोडत शिवसेना पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश घडवून आणण्यासाठी शिवसेना महाड तालुका संघटक संजय शिंदे यांनी आता प्रयत्न केलेत. लिंगाणा करसडीवाडी येथील नागरिकांनी आणि सुरत स्थित नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना महाड तालुका संघटक संजय शेठ शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रभाकर मोरे, शिवसेना वाळण विभाग प्रमुख भगवान पवार, शिवसेना वाळण विभाग प्रमुख अशोक शिंदे, शिवसेना वाळण विभाग प्रमुख संपर्क प्रमुख गणेश मोरे, शिवसेना वाळण विभाग संपर्क प्रमुख नामदेव उतेकर, युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख अमर जंगम, युवासेना वाळण विभाग प्रमुख सचिन मोरे, युवासेना वाळण विभाग संपर्क प्रमुख संभाजी कालगुडे, सवने पंचायत समिती गण संपर्क प्रमुख शरद पोटे, युवासेना वाळण उपविभाग प्रमुख प्रतीक कालगुडे, बळीराम कालगुडे, बंधू सांगुडे, सयाजी शेठ जाधव, प्रफुल्ल शेठ कालगुडे, दत्ता कोंडके, सुधाकर चिकणे, राजेश राखाडे, जितेंद्र शेंडगे, लौकिक शिंदे इत्यादी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की आम्ही तो विकास काम करतोय, त्याच्या जोरावर आज मतदारसंघातील विरोधी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होत आहेत. त्यातच विधानसभेला विरोधी पक्ष म्हणून ज्यांनी आमच्यासोबत लढत दिली त्यांनी निकाल लागत नाही तोच पक्ष बदललाय आणि ते महाडमधील जनतेला पचनी पडलं नाही. त्यामुळे ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता विकासाच्या जोरावर आमच्या पक्षात सामील होत आहेत. येत्या काळात आणखीन पक्षप्रवेश होणार असल्याचं देखील नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. तर पक्षप्रवेश करताना देखील जगताप कुटुंबावर निशाणा साधत आम्ही स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यासोबत 30 वर्ष काम केलं. त्यांच्या पश्चात त्यांच्या कन्या स्नेहल जगताप यांच्याबरोबर आम्ही ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र निवडणुका होत नाही तोच त्यांनी पुन्हा पक्ष बदली केली, त्यामुळे आमच्या वाडीचा विकास होत नाही, तो खुंटलाय. म्हणून आम्ही निर्णय घेतलाय की आपण त्यांच्याबरोबर कुठवर धावायचं, त्यापेक्षा आपण विकासाच्या प्रवासात सामील होऊन हा आम्ही ग्रामस्थांनी सुरतस्थित नागरिकांनी एकत्र होऊन त्यांच्या पाठीशी उभे राहत मूळ शिवसेना पक्षात सामील व्हायचा असा निर्णय घेतला आणि आज आम्ही शिवसेना पक्षात दाखल होतोय. या पक्षप्रवेशामध्ये सुरतमधील संदीप गजानन पडरे, दीपक बापू कडू, मधुकर कडू, राजू महिपत कडू, राजेश सीताराम कडू, विशाल कडू, रवींद्र कडू, संतोष अशोक कडू, किशोर लाड, उबाठा युवा शाखा प्रमुख सन्नित बारगे, रमेश सहदेव कडू, तर करसडवाडी लिंगाणा गावातील अनिल बाबू बारगे, निलेश बारगे, कमलेश बारगे, संतोष बारगे, सूरज बारगे, राज बारगे, गणेश बारगे, गणेश कडू, गौरू कडू, अशोक कडू, काशीराम कडू, गणपत कडू, नरेश कडू, बबन कडू, वसंत कडू ग्रुप, ग्रामपंचायत पाणी सदस्य काशीराम गौर कडू यांच्यासह कडसरी लिंगणावाडीमधील सर्वच नागरिकांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचं धनुष्यबाण हाती धरलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आम्ही जे काम करतोय त्याचा हा मोबदला आहे, कारण प्रत्येक गावात, वाडीत, वस्तीत जी त्यांना विकासात्मक कामं हवी आहेत ती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आत्तापर्यंत आणि ते पाहून ह्या लोकांनी ठरवलं की आत्ता आपण भरतशेठच्या सोबत, शिवसेनेसोबत यावं आणि ते लोक सगळे आलेले आहेत. आमची पूर्वीची लोकं आहेत आणि त्या लोकांनी ह्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र ठरवलं, कुठलाही डोंगरातला गाव असो, खाली असो, वरती कुठेही असो, त्या ठिकाणी विकास करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आत्तापर्यंत आम्ही केलं म्हणून 4 वेळेला लोकांनी निवडून दिलं. याच्यावरती विश्वास ठेवून ही आता जी काय आमची लोकं आहेत, पत्र्याची चाळ म्हणून तिथं जे काय संबोधलं जातं, हे पहिले कडसरे लिंगाण्याची डोंगरात असणारी लोकं वस्त्र्यामुळे खाली आली. आता खाली त्यांचा विकास, त्यांना ब्रिज दिलेला आहे, रस्त्याचं काम आहे, तेही आम्ही पूर्ण करू. त्यांचं जे जे काय सोयीसुविधा आहेत ते आम्ही तिथं देण्याचा प्रयत्न करू. आता ते त्यांच्या काही वैयक्तिक लाभासाठी ते लोक गेले असतील, परंतु जनता काय त्यांच्याबरोबर आत्तापर्यंत काय कोण गेलेली पाहिलं नाही आहे. परंतु त्यांच्याकडची बरीचशी लोकं ही आपल्याकडं येत आहेत, रोज पक्षप्रवेश चालू आहेत. अजूनही आता उद्या पण 1-2 पक्षप्रवेश आहेत, उद्या रविवार आहे आणि आम्ही आमच्या कामाने त्यांना आकर्षित करतोय, बाकी काही नाही.
आम्ही स्वर्गीय माणिकरावजी जगताप साहेब यांच्याबरोबर पूर्ण आमचे जे कडू भावकी आणि जे ग्रामस्थ आहेत ते आम्ही जवळजवळ 30 एक वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो. त्यानंतर आबांच्या पश्चात त्यांची कन्या या उद्धव साहेबांच्या गटामध्ये गेल्या. आता त्या पक्ष सोडून, तो पक्ष सोडून आता त्या राष्ट्रवादीमध्ये गेल्या. जर का आपण जर त्यांच्या मागं जर का पळत राहिलो तर आमच्या गावचा विकास राहिलेला आहे आणि तो खुटलेला आहे. तर आता आम्ही असा एक निश्चय केला की जे सुरत मुंबईची लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, गावचे ग्रामस्थ आहेत, की आपण कितपर्यंत त्यांच्या मागं मागं धावायचं, तर आपण जो प्रवाह चाललाय त्या प्रवाहाला आपण मिलायचं आणि एक आपल्या गावाचा विकास जो खुंटलेला आहे तो आपले आमदार साहेब माननीय हे आपल्या गावचा विकास करतील आणि हा पूर्ण विश्वास ठेवून आज आम्ही इथं शिवसेना जो मूळ पक्ष आहे त्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत.